लातूर, दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग लातूर जिल्ह्यातील लातूर शहरात बार्शी रोडवरील कृष्णा मंगल कार्यालयात प्रोजेक्टरच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. हा सत्संग सकाळी अकरा ते दोन या वेळेत पार पडला. या सत्संगात लातूर जिल्ह्यातील शेकडो लोक, नगरवासी, खेड्यातील जनता जनार्दन, स्त्री पुरुष व युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या संख्येने संत रामपालजी महाराजांचे शिष्य व इतर लोक उपस्थित असल्याने सत्संग हॉल भक्तिमय वातावरणाने फुलून गेले होते. महाराजांनी आपल्या प्रवचनात सत्य आध्यात्मिक भक्तीच्या महत्त्वावर जोर दिला, जसे की सत्यभक्ती आणि परमात्म मार्ग मनुष्याला खरेखरे सुखशांती, समाधान व आनंद प्राप्त करून देऊ शकतो. महाराजांनी प्रवचनांमध्ये पवित्र भगवद्गीता, चार वेद, कुराण शरीफ, बायबल आणि गुरु ग्रंथ साहिब सारख्या पवित्र विविध धर्मग्रंथांच्या आधारे स्पष्टीकरण केले की यथार्थ ज्ञान आणि सत्संगाच्या माध्यमातून मानवी जीवनाचे कल्याण साधता येते आणि मानवी जीवन अर्थपूर्ण, यशस्वी व सुखकर बनवता येते. महाराजांनी सत्संग या शब्दाचा अर्थ प्रवचनामध्ये स्पष्ट केले. सत्संग म्हणजे सत्संग म्हणजेच सत्याच्या संगतीत सत्यासोबत राहणे व सत्याचरण करणे. सत्संग श्रवण करणाऱ्या मनुष्याला सत्संग लाभत असल्यामुळे त्याच्या मनात वाईट कृती करण्याची अथवा कोणत्याही मनुष्याला, प्राण्याला काया मने वाचे दुःख द्यावे अशी भावना निर्माण होत नाही. नेहमीच मनात सद्भावना निर्माण होऊन दुसऱ्यांचे दुःख सुद्धा आपले समजून सत्कर्म करण्याची प्रेरणा सत्संगातून मिळत असते. म्हणून तो सद्गुणी, सुखी, समाधानी व शांतीयुक्त जीवन जगणारा, मानवी जीवनाचे कल्याण करणारा सदगृहस्थ बनतो. त्याच्या मनात, डोळ्यात, हृदयात व कोणत्याही ठिकाणी आप्पा भावना निर्माण होत नाही. आया बहिणी, भाऊ बहिणी, युवक युवती यांच्याकडे योग्य त्या वयाच्या पद्धतीने म्हणजे भगिनी, भाऊ, ताई, माई या शब्दप्रयोगाने संबोधन करून सत्य व प्रिय भाषण करण्याची बुद्धी त्याला सत्संगातून प्राप्त होत असते. प्रत्येक माणसाने किमान दररोज एक तास सत्संग ऐकावे, तेही सद्गुरूंचे ऐकावे. सद्गुरू कोण? तर भगवद्गीतेमध्ये सद्गुरूंचे वर्णन ज्या पद्धतीने केलेले आहे त्या पद्धतीच्या नियमाचे पालन करणाऱ्या सद्गुरूंचे सत्संग ऐकावे. त्या अनुषंगाने संत रामपालजी महाराज यांनी त्यांच्या शिष्यगणाला दररोज एक तास सत्संग ऐकण्याचे आदेश देतात. शिष्यगणाला व सर्व लोकांना सत्संग ऐकता यावे म्हणून टीव्हीच्या विविध चॅनेलवर वेगवेगळ्या वेळी हा सत्संग प्रसारित केला जातो. भारत देशात व परदेशात ज्या त्या भाषेत सत्संग प्रसारित केला जातो. भारतामध्ये दुपारी एम एच श्रद्धावन या चॅनेलवर दोन ते तीन व सायंकाळी साधना चॅनलवर साडेसात ते साडेआठ आणि मराठी माणसाकरिता सकाळी लोकशाही चॅनलवर पाच वाजून पन्नास मिनिट ते सहा पन्नास पर्यंत प्रसारित केला जातो. संत रामपालजी महाराज समृद्ध समाज, सत्य अध्यात्म्याची ओळख करून घेणाऱ्या समाजाची निर्मिती त्यांच्या सत्संगाद्वारे व त्यांच्या प्रमुख उद्देशाद्वारे करतात.
संत रामपालजी महाराजांचे प्रमुख उद्देश खालीलप्रमाणे आहेत. एक, विश्वाला सतभक्ती देऊन मोक्ष प्रदान करणे. दोन, समाजातील जातीभेद नष्ट करण. तीन, युवक युवतीमध्ये नैतिक आणि आध्यात्मिक जागृती करणे. चार, कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या नशासारख्या वाईट गोष्टीपासून समाजास दूर करणे, अर्थात नशामुक्त समाज निर्माण करणे. पाच, समाजामध्ये शांती व भाऊबंधुता स्थापन करून स्वच्छ समाज तयार करणे. सहा, भ्रष्टाचार नष्ट करणे. सात, भ्रूणहत्या न करणे, जीवहिंसा न करणे आणि ज्यामुळे अनेक गोरगरिबांच्या मुलींच्या आई वडिलांचे अथवा विवाहयोग्य मुलींचे हुंडासारख्या कुपद्धतीमुळे आत्महत्या होतात, या आत्महत्येपासून ते परावर्त होऊन सुखी जीवन जगण्यासाठी हुंडा मुक्त विवाह करणे आणि मुलगी ओझे नाही याचे ज्ञान देणे, मुलगा मुलगी समान याचे ज्ञान देणे. महाराजांनी आपल्या आशीर्वाचनामध्ये सांगितले की मृत्यूलोकातून म्हणजेच जन्म मरणाच्या दीर्घ रोगातून सुटका करून घेऊन सतलोकात आश्रय मिळविण्यासाठी सत्संग सत्कर्तव्य करण्यासाठी प्रेरणादायी ठरते. उपस्थित जगत लोकांमध्ये यावर चर्चा झाली. त्यांनी संत रामपाल महाराज यांच्या शिष्याबरोबर चर्चा केली. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की संत रामपालजी यांचे शिष्य सत्यकर्मी, सत्यधर्मी असून संत रामपालजी महाराजांचे प्रमुख उद्देश व नियमाचे तंतोतंत पालन करतात आणि आपणही त्याप्रमाणे आचरण करावे अशी प्रेरणा जगताच्या लोकांना झाली. त्यातूनच काही जगत लोकांनी मोफत नाम दीक्षेचा मार्ग स्वीकारून सत्याचरण करण्याचे व मोक्ष मिळण्याचे मार्ग पत्करला. सत्संगाचा समारोप संत रामपालजी महाराज यांच्या आशीर्वादाने चहा बिस्किट प्रसाद रूपाने वितरित करून करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.